नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये आपलं स्वागत. पाहुयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. सुप्रसिद्ध अभिनेते आणि ट्रीमॅन म्हणून ओळखले जाणारे सह्याद्री देवराईचे प्रणेते सयाजीराव शिंदे यांच्या 66व्या वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमात महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार सहभागी झाले होते. त्यांच्या हस्ते सयाजी शिंदे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी आर्यन्स ग्रुप ऑफ कंपनीचे सीईओ मनोहर जगताप निर्मित सखाराम बाइंडर या नाटकाचे पोस्टर लॉन्च करण्यात आले. यावेळी आसाम येथील भारताचे वनपुरुष पद्मश्री जाधव पायेंग आणि त्यांची कन्या आसामी वनराणी मुनमुनी पायेंग देखील या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलंय की पुणे आणि पिंपरी चिंचवड सर्वंकष गतिशीलता योजनेअंतर्गत पुढील 30 वर्षाचा विचार करून वाहतूक कोंडी सोडवण्याच्या दृष्टीनं दीर्घकालीन उपाययोजना हाती घेण्यात येणार आहेत. त्यानुसार 1,30,000 कोटी रुपयांची योजना हाती घेण्यात आली असून पहिल्या टप्प्यात 62,000 कोटी रुपयांची गुंतवणूक करण्यात येणार आहे. रक्षाबंधन म्हणजे केवळ राखी बांधण्याचा सण नाही, तर समाजात प्रत्येक स्त्रीमध्ये माझी बहीण पाहण्याची जाणीव निर्माण करून तिचं रक्षण करण्याचा संकल्प घेण्याची ही वेळ आहे. समाजात अशी भावना रुजली तर महिला सुरक्षेसाठी कॅन्डल मार्च काढण्यासाठी वेळ येणारच नाही, असे मार्गदर्शन ब्रह्मकुमारी ईश्वरीय महाविद्यालयाच्या बोपोडी सेवा केंद्राच्या प्रमुख ब्रह्मकुमारी लक्ष्मी दिदी यांनी केलंय. पिंपरी चिंचवड महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपानं आता कंबर कसली आहे. झालेल्या बैठकीत शहराध्यक्ष शत्रुघ्न काटे यांनी पक्ष संघटनेत निष्क्रिय असलेल्या पदाधिकाऱ्यांची चांगलीच कानउघडणी केली आहे. गेल्या 5 वर्षांत लाभाची पदे मिळवलेले अनेक नेते या बैठकीला गैरहजर राहिल्यानं काटे यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. लाभाची पदे घेता मग संघटनेचं काम कोण करणार, असा संतप्त सवाल त्यांनी उपस्थित केलाय. पुणे, सोलापूर आणि नगर जिल्ह्यांसाठी जीवनदायिनी ठरलेलं उजनी धरण आज सकाळी 6च्या आकडेवारीनुसार 100% क्षमतेनं भरले. ज्यावेळी उजनी धरणात 117 TMC पाणीसाठा असेल त्यावेळी ते 100% क्षमतेने भरलं जातं. आज उजनीत 116.99 TMC पाणीसाठा झालाय. बारामतीमधील एका अल्पवयीन मुलीवर सतत 5 वर्ष लैंगिक अत्याचार करून त्या मुलीला धमकावून ब्लॅकमेल करण्याप्रकरणी फलटण येथील गौरव निंबाळकर या तरुणाविरुद्ध बारामतीतील वडगाव निंबाळकर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मोबाईलमध्ये असलेले पीडितेचे अश्लील फोटो व्हायरल करण्याची धमकी देत वारंवार तिच्यावर अत्याचार सुरू ठेवले. याबाबत पोलीस अधिकचा तपास करतायत.
पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यात नांदगाव येथे उसाच्या शेतीत शिकारीसाठी लावलेल्या बेकायदेशीर लोखंडी सापळ्यात अडकलेल्या सुमारे 6 वर्षांच्या मादी बिबट्याची यशस्वी सुटका करण्यात आली आहे. पुणे वन विभाग आणि रेस्क्यू चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त प्रयत्नांमुळे ही बचाव मोहीम यशस्वी झाली आहे. तिला बावधन येथील वाईल्ड लाईफ ट्रान्झिट ट्रीटमेंट सेंटरमध्ये दाखल करण्यात आलं असून सध्या तिचं वैद्यकीय निरीक्षण सुरू आहे. मावळ तालुक्यातील नागरिकांसाठी एक मोठी दिलासादायक बातमी आहे. कान्हे आणि लोणावळा येथील उपजिल्हा रुग्णालय लवकरच अत्याधुनिक आरोग्य सुविधांनी सज्ज होणार आहेत. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या पुढाकारानं झालेल्या बैठकीत या रुग्णालयामध्ये CT scan, MRI, cath lab आणि डायलिसिस सेंटर यांसारख्या महत्त्वाच्या सेवांना मंजुरी देण्यात आली आहे. हा निर्णय मावळवासियांसाठी आरोग्य सेवेच्या दृष्टीने महत्त्वाचा ठरणार आहे. हिंजवडीत सध्या PMRDA कडून रस्त्याचं रुंदीकरणाचं काम सुरू आहे. मात्र या कामासाठी स्थानिक नागरिकांची जागा कोणताही मोबदला न देता घेतल्याचा गंभीर आरोप ग्रामस्थांनी केलाय. या पार्श्वभूमीवर ग्रामस्थांनी कामाला विरोध दर्शवला असून परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. एका व्हिडिओत आमदार शंकर मांडेकर यांच्या उपस्थितीत ग्रामस्थ आणि पोलीस अधिकाऱ्यांमध्ये तीव्र बाचाबाची झाल्याचं दिसून येत आहे. बारामतीतील विमान प्रशिक्षण घेणाऱ्या शिकाऊ विमानाचा अपघात झाल्याची माहिती समोर आली आहे. विमान लँडिंग करताना तांत्रिक बिघाड झाल्यानं हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. रेड बर्ड या कंपनीची मान्यता रद्द व्हावी असे पत्र काहीच दिवसांपूर्वी भाजपच्या युवा मोर्चाच्या वतीनं राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांना देण्यात आलं होतं. रेड बर्ड या विमानाचा सातत्यानं अपघात होतोय, त्यामुळेच हे निष्काळजीपूर्वक प्रशिक्षण देतात अशी भाजप युवा मोर्चाचं म्हणणं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यशदा पुणे येथे आयोजित कार्यक्रमात राज्यातील पायाभूत सुविधा प्रकल्पांना गती देण्यासाठी महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे. त्यांनी सांगितले की राज्यात पहिल्यांदाच महापालिका, सिडको आणि विविध प्राधिकरणांसाठी 2 दिवसीय प्रशिक्षण कार्यशाळा आयोजित करण्यात आली आहे. याच कार्यक्रमात पुणे, पिंपरी चिंचवड आणि PMRDA क्षेत्रासाठी कॉम्प्रिहेन्सिव्ह मोबिलिटी प्लॅन सादर करण्यात आलाय. हा आराखडा पुढील 30 वर्षांसाठी असून सुमारे 2200 चौरस किलोमीटर क्षेत्र व्यापणार आहे. आणि या बातमीसह वेळ झाली आहे पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत रहा News Uncut.